मुंबईमध्ये नेहमी आपण म्हणत असतो की भैया भैया हा विषय आपण नेहमी उचललेला विषय आहे, पण नेमका तो सुखी आहे, पण आपला शेतकरी हा अजिबात सुखी नाही, एवढं तुम्हाला नक्कीच सांगेन. कारण का त्यांना मिळणारा जो भाव आहे हा भाव अत्यंत किरकोळ भाव असतो, त्यांना अजिबात भाव मिळत नाही. नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी आहे आज या भाजी मार्केटमध्ये. या भाजी मंडईमध्ये आपण बघू शकतो की कशा पद्धतीने भाज्यांचे एक एक दर आहेत, हे आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा तुम्ही, अशा पद्धतीने हे मार्केट असतं आणि मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या भाज्या हे आपल्याला बघायला मिळतात. ह्या भाज्या घेणारे लोक बिचारे डोक्यावर आटी पडतात, अशा पद्धतीने या भाज्या घेत असतात, कारण का भाज्यांचे दर तेवढे आहेत. भिंडी कैसे है भैया? हाँ, अच्छा. और बाकी टिंडली कैसा है? 15 पाव. अशा पद्धतीने हे एक एक पाव पाव किलो वगैरे अशा रेटची किंमत असतात आणि अशा पद्धतीने आपण बघू शकतो. भैया, फ्लावर कैसा है? 10 का पाव. तर अशा पद्धतीने एक एक भाज्या आहेत. ह्या ठिकाणी तरी रेट जरा कमी दिसत आहेत, नाहीतर 80 ते 100 रुपये किलो अशा भाज्या असतात. भैया, भेंडी कैसा आहे? 20 रुपया. तर अशा नक्कीच आश्चर्य वाटतं की अशा पद्धतीने आज या ठिकाणी भाज्यांचे दर आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. अत्यंत कमी दरात या ठिकाणी भाज्या आहेत, पण ज्या ठिकाणी संध्याकाळी हे भाजी मार्केट जे महत्त्वाचं असतं बाहेर, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात. कोबी कैसे आहे भाई? कोबी 30 रुपया, 30 रुपये किलो. अशा पद्धतीने की वाटाणा कैसा आहे? 30 रुपये पाव. म्हणजे अशा पद्धतीने या सगळ्या भाज्या आहेत. ह्या भाज्यांची किंमत आश्चर्य वाटतं खरं म्हणजे की इथं या ठिकाणी जरा कमी आहे गुंदवली या परिसरामध्ये, पण आपण जर बघू शकतो तर 80 ते 100 रुपये किलो अशा भाज्या असतात. आणि आपण ज्या पद्धतीने बघू शकतो की भाज्या शेतकरी जे भाजी पिकवतात त्यांना काय दर मिळतो आणि ज्या पद्धतीने आज या ठिकाणी भाज्या विकल्या जातात त्याची काय किंमत असते, हे आज आपण बघण्याची किंमत आहे. मिरची कैसे आहे मिरची?
मिर्ची 20 रुपये पाव किलो सेठ.
और अद्रक कैसा आहे?
अदरक 40 का पाव किलो सेठ.
तर अशा पद्धतीने हे 40 रुपये पाव किलो आलं वगैरे आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या भाज्या अशा या ठिकाणी विकल्या जातात. तर आपण बघू शकतो की अशा पद्धतीने गोरगरीब माणसं आहेत ते आपल्या रोजचं दैनंदिन जीवनासाठी आपल्याला भाज्या त्यांना घ्याव्या लागतात आणि ती भाजी वगैरे घेत असतात, कारण का भाजी रोज आपल्याला जीवनाच्या आहारासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि अशा पद्धतीने हे मुंबईमध्ये महाराष्ट्रात जो मुंबईचा भैया आपण ज्याला म्हणतो ते या ठिकाणी भाज्या विकत असतात. पण आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना काय दर मिळतो, तर आपण बघतो की अवकाळी पावसात त्यांना पडलेला फटका आणि त्यानंतर गारपीट असो किंवा अनेक विषय असो, त्यांना कशा पद्धतीने मदत होते हे आपल्याला आज बघण्यासारखी गोष्ट आहे. पण आज आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात एक मोठा फायदा हा भाजी विक्रेत्यांना होत असतो. कारण का शेवटी दुर्दैव असं आहे की आपण म्हणतो की शेतकऱ्यांना भाजी विकू द्या, बाजारात येऊन भाजी विकू द्या, पण ज्या पद्धतीने आपण बघतो की शेतकऱ्यांना भाजी विकता येते काय, हा एक मराठी माणूस आहे जो भाजी विकतो या ठिकाणी आपल्या ठिकाणी. आपण विकू शकतो, बघू शकतो. कारली कशी आहे भाई? कारली
कारले 20 रुपये पाव.
20 रुपये पाव किलो. टोमॅटो कसे?
टमाटे 20 रुपये किलो.
टोमॅटो किलो.
20 रुपये किलो, 20.
म्हणजे गवार कशी आहे?
गवार 25 रुपये पाव.
गवार 25 रुपये पाव किलो. फ्लावर कसं आहे?
फ्लावर 15.
फ्लावर 15 रुपये पाव किलो. म्हणजे आपण बघायला गेलो तर 60, 80 ते 100 रुपयाच्या दरात हे किलो अशा पद्धतीने भाज्या विकल्या जातात. पण आपण बघतो की ज्या पद्धतीने बाजार, जो बाजार असतो शेतकऱ्यांसाठी, जो मेन मुख्य बाजार असतो, त्या बाजारात होणारा मोठ्या जे शेतकरी समित्या आहेत या कोणाच्या आहेत? त्या शेतकरी समित्या सगळ्या राजकीय नेत्यांच्या आहेत. आणि त्या ह्याच पद्धतीने ज्या बाजार समित्या आहेत त्या स्वतःचे रेट ठरवतात आणि त्या पद्धतीने बाजारात भाजी विकली जाते. आणि खरं म्हणजे हा मुंबईमध्ये असणारा जो हा भैया आहे त्याला कुठल्याच प्रकारचा अवकाळी पावसाचा फटका असो किंवा गारपिटीचा फटका त्याला पडत नाही, पण फटका पडतो तो शेतकऱ्यांना फटका पडतो. आणि आपण नेहमी बघतो की शेतकरी डोक्यावर हात धरून बसलेला असतो, त्यांना कुठल्याही प्रमाणाचा मोठा दर मिळत नाही. आज एखादी भाजी जरी घेतली तर ती कमीत कमी त्याला 8 ते 10 रुपये किलोनी बहुतेक विकावी लागत असेल. पण आज आपण बघतोय की या ठिकाणी 80 ते 100 रुपये किलो अशा पद्धतीने भाज्या विकल्या जातात. तर आपण बघा कशा पद्धतीने हे या ठिकाणी बाजार चालत असतं. पण आपण याच्यावर कुठल्याच जसं गांभीर्याने लक्ष द्यायला मागत नाही की कशा पद्धतीने आपला शेतकरी बिचारा मरत असतो आणि तो कशा पद्धतीने शेती पिकवत असतो, त्याला कुठल्या प्रकारची गॅरंटी ही असते का? हा गॅरंटी मोठा प्रश्न आहे. कारण की आज आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने बाजारात त्यांना कुठलाच जेव्हा भाजी विकायला येतात तेव्हा त्यांना काय पैसे मिळतील, काय छोटेसे पैसे घेऊन ते घरी जातील, ह्याचं एक मोठं चिंता त्यांना असते. पण या ठिकाणी मुंबईच्या भैयाला मात्र चिंता अजिबात नसते, कारण का तो पैसा मजबूतपणे छापू शकतो, कारण का त्याला त्याचा रेट ठरलेला आहे, त्याला ज्या भावात येणार त्याच भावात त्याला वरचे पैसे ठेवून विकायचे आहे भाजी, म्हणून त्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान हे होत नसतं. आपण फक्त बघत असतो की फक्त नुकसान हे होतं ते शेतकऱ्यांना होत असतं. कलिंगड कैसे आहे भाई?
कलिंगड 30 है, 40.
अख्खा कलिंगड 30 और 40. तशा पद्धतीने हे छोटे कलिंगड आहेत, 30 आणि 40 रुपये असे किलो हे कलिंगड आहेत. हां, अख्खा एक नंग, हां, 30 ते 40 रुपये नंग आहे. असे मोठे कलिंगड आहेत ते किलोने सुद्धा विकले जातात खरं म्हणजे. पण आज या ठिकाणी बरं वाटतं की ही व्यक्ती एक एक सिंगल पीस 30 ते 40 रुपये अशा पद्धतीने ते विकत आहेत. पण आपण नक्की बघू शकता की शेतकऱ्यांना ह्या कलिंगडचे किती पैसे मिळत असतील, हे आज बघण्याची गोष्ट आहे. टोमॅटो कैसा आहे भाई किलो?
20 रुपये किलो टोमॅटो आहेत. खरंच ठीक आहे की या ठिकाणी तरी थोडासा बाजारभाव थोडा कमी आहे. <laughs> बाजारभाव थोडा कमी आहे. या गोंदवली परिसरात आपण अंधेरीचे आहोत, पण आपण जर बघायला गेलो तर जे मेन मोठं चांगलं मार्केट असतं त्या ठिकाणी 80 ते 100-100 रुपये किलो भाज्या अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या भाज्या विकल्या जातात. तर मी हेच सांगू इच्छित होतो की आज शेतकरी, माझा महत्त्वाचा मुद्दा तोच होता की शेतकऱ्यांना नेमक्या किती पैसे मिळत असतील, शेतकरी किती कमवत असेल यामध्ये. आणि यामध्ये जे गरीब जनता आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजीचे दर काहीही असो, काहीही भाजीचे दर असो, त्यांना ते विकत घेणं भाग आहे. कारण का त्यांच्या परिवारात जेव्हा संध्याकाळी किंवा दुपारी मुलं शाळेतून येतात, संध्याकाळी आपल्या घरचा माणूस कामावरनं घरी येत असतो, तेव्हा जेवण तयार पाहिजे असतं. आणि ह्या महिला सगळ्या असतात त्या त्याच खटपटीत लागलेल्या असतात की शेवटी आज आपल्याला घरात जेवण बनवायचं आहे, मग ती भाजी कितीही रुपये किलो का नसो, पण शेवटी आपल्याला जेवण हे बनवायचं असतं. आणि म्हणून मला हाच विषय तुमच्यासमोर ठेवायचा होता की काय चाललं आहे मुंबईमध्ये. नेहमी आपण म्हणत असतो की भैया भैया हा विषय आपण नेहमी उचललेला विषय आहे, पण नेमका तो सुखी आहे, पण आपला शेतकरी हा अजिबात सुखी नाही, एवढं तुम्हाला नक्कीच सांगेन. कारण का त्यांना मिळणारा जो भाव आहे हा भाव अत्यंत किरकोळ भाव असतो, त्यांना अजिबात भाव मिळत नाही. पण आज या ठिकाणी आपण बघतो की अशा पद्धतीने हे बाजार, भाज्यांचं बाजार चालत असतं. ह्या विषयाला कोण उचलायचं मागत नाही, प्रयत्न करत नाही, पण मी हा विषय घेण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून आपल्यालासुद्धा कळलं पाहिजे की आपला शेतकरी, आपला महाराष्ट्राचा शेतकरी, जे आपण अभिमानाने सांगतो की आपला शेतकरी जगला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळं सुविधा मिळायला पाहिजे, पण कशा पद्धतीने मिळायला पाहिजे, त्यांना भाव तरी मिळतो का? मग हाच एक विषय होता. Thank you. मी आपला अतुल आपली बातमीमध्ये इथेच थांबतो. एक छोटासा एक प्रयत्न होता की कशा पद्धतीने ह्या भाज्यांचे दर हे आपल्यासमोर असतात आणि या ठिकाणी गोरगरीब जनता मायबाप ही असते, ही पण मजबुरीमध्ये त्यांना ह्या सगळ्या भाज्या हा घेणं भाग असतं आणि अशा पद्धतीने हे भाज्या घेत असतात. तर मी इथेच थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.